नमस्कार, माझे नाव दिनेश संताजी बेंद्रे, मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर मी आज ही नोवाटेक सोल्युब, धनश्री कंपनीची नोवाटेक सोल्युब 1448 जी ग्रेड आहे त्याच्याबद्दल थोडं सांगू इच्छितो. तर मी ही जी ग्रेड आहे गेल्या 4 वर्षापासून वापरतोय. तर त्याच्यामध्ये आपल्याला अमोनिकल फॉर्म मध्ये ग्रेड भेटते, नंतर त्याची स्लो रिलीज टेक्नॉलॉजी पण आहे. आणि 4 वर्षाच्या ह्याच्या अनुभवानुसार मी ती ग्रेड प्रत्येक वेळेस वापरत आलो. तर ही आपली जी टोमॅटोची साहू सिजेंटा कंपनी साहू व्हरायटी ही मी एक 12 ऑगस्टच्या आसपास 12 ऑगस्टला लावली होती. तर त्यावेळेस मी एक 5व्या दिवशी नोवाटेक सोल्युब 1448 ग्रेडची ड्रिंचिंग 5 ग्रॅम पर लिटर वापरली. तर त्याच्यानंतर मी एक 15व्या दिवशी अडीच किलो प्रति एकर वापरलं. आणि त्याच्यानंतर मी 20व्या दिवशी ह्या म्हणजे व्हरायटीचं उत्पन्न जास्त काढण्यासाठी मी 5 किलो प्रति एकर वापरलं, कारण की मला त्याचा रिझल्ट जाणवतोच आहे. तर त्याचा रिझल्ट मला असा जाणवला की तुम्ही बघू शकता ह्या जे झाड आहे आपलं, ह्याला अतिशय चांगले असे फुटवे, शाखेवाढ चांगली झालेली आहे. त्याच्या पेऱ्यातलं अंतर पण आपलं मेंटेन राहिलेलं आहे आणि फुलधारणा पण अशी चांगली, म्हणजे पेऱ्याचं अंतर कमी राहिल्यामुळे फुलधारणा पण चांगली झालेली आहे. तर ही 1448 ग्रेड माझ्या अनुभवानुसार मी 4 वर्ष वापरतोय, म्हणून मी सांगतोय की ह्याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे आणि शेतकऱ्यांनी हे वापरावे. धन्यवाद.